हल्ली बऱ्याच जणांना मूल उशिरा हवं असतं, तर काही जणांना लग्नच उशिरा करायचं असतं. त्यामुळे जर लग्न वेळाने केलं तर मूलबाळ सुद्धा वेळाने होते. पण अशा वेळी जर तुम्ही गर्भनिरोधक गोळ्या वापरत असाल तर त्याचा परिणाम वाईट होऊ शकतो. गर्भनिरोधक गोळ्या वापरताना डॉक्टरांचा सल्ला घेणं फार आवश्यक आहे. जर तुम्ही तो सल्ला नाही घेतला आणि नियमित गर्भनिरोधक गोळ्या घेत गेला तर त्याचे वाईट परिणाम शरीरावर दिसून येतात. नक्की कोणते परिणाम होतात हेच या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. गर्भनिरोधक गोळ्यांमुळे नको असलेली गर्भधारणा रोखता येत असली तरी या गोळ्यांमुळे शरीरात संप्रेरकीय बदल घडून येतात. बहुतेक स्त्रिया या गोळ्यांच्या विविध दुष्परिणामांना सामोरे जातात. पाहायला गेलं तर प्रत्येक महिलेची प्रकृती ही वेगळी असते, त्यामुळे कोणत्या गर्भनिरोधक गोळ्यांचे दुष्परिणाम कशा प्रकारे होतील हे सांगता येऊ शकत नाही आणि निश्चितच याचा फरक सुद्धा असतो. या गोळ्यांमुळे काय होतं तर अनियमित रक्तस्राव, अनियमित मासिक पाळी, उलटी आल्यासारखं वाटणं, मळमळणं, त्याचबरोबर शरीर सुजणं, वजन वाढणं, स्वभावात तीव्र चढ उतार येणे इत्यादी परिणाम होतात. त्यामुळे जर तुम्ही या गोळ्या घेत असाल आणि असे परिणाम जर तुमच्यावर होत असतील तर तुम्ही निश्चितच तुमच्या डॉक्टरांना भेटा आणि योग्य सल्ला घेऊनच या गोळ्यांचे सेवन करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.